सगळे एकत्रित आलो असल्यामुळे कदाचित त्यांना इतरांना वाटत असेल की आदिवासी समाज पुढे गेलेला आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे मित्रांनो की आम्हाला बराच पुन्हा पल्ला आम्हाला लांब गाठायचा आहे. आम्ही इतरांची तुलना, त्यांना सुद्धा 75 वर्ष झालं त्यांना अनुसूचित जमातीला, काय रिस्पॉन्स आहे त्यांचा, काय प्रगती साध्य केली त्यांनी, कशी रचना केलेली असेल प्रगती साध्य करण्यासाठी, कसं एकमेकाला त्यांनी सांभाळलेलं असतील. आम्ही सांभाळतो का एकमेकांना? आज एक सुद्धा उच्च पदस्थ पदरी शिल्लक राहिलेले नाही आहेत त्यांना त्यांच्या पदरी घालण्यासाठी. आम्ही तर त्यांच्या सावलीपर्यंत पोहोचण्यामध्ये कमी पडलेलो आहे. आश्रमशाळांना वसतिगृह आहेत, नामांकित वसतिगृह आहेत, नामांकित आश्रमशाळा आहेत, काय स्थिती आहे त्यांची? आम्ही ट्रायबल डिपार्टमेंटला एवढं सुद्धा विचारू शकलेलो नाहीये की आदिवासी आश्रमशाळा तुम्ही निर्माण करता, पण त्यांच्यावर नियंत्रण ठेवणारी एखादी यंत्रणा तुमच्याकडे उपलब्ध आहे का? कोणी नाही आहे. फक्त जेव्हा ते पाहतात यांना जेवण बरोबर मिळतंय का, यांना राहण्याची व्यवस्था बरोबर आहे का, बस संपला विषय. आता आमची लढाई निवड जेवणापुरता मर्यादित नाही आहे. तो होता 15-20 वर्षा आधीचा काळ. आम्ही जेव्हा आश्रमशाळांमध्ये राहायचो तेव्हा ती डाळ पूर्ण ताटीभर फिरायची आणि तिथून आम्हाला.